नाशिकच्या मालेगाव महावितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी तब्बल पंधरा फूट पाण्यात पोहत जात खंडित झालेली उच्च दाबाची वीज तार खांबावर सुस्थितीत जोडली. हे धाडसी काम केल्याबद्दल तालुक्यात महावितरणाच्या कर्मचाऱ्यांचं कौतुक होत आहे. नाशिकच्या मालेगाव तालुक्यातील वीज महावितरण कंपनीच्या मालेगाव विभागाअंतर्गत ग्रामीण उपविभागातील वजीरखेडे शिवारात एका डीपीवरील अकरा हजार केव्हीची उच्च दाबाची तार तुटली. त्यामुळे वीज पुरवठा खंडित झाला. याची माहिती मिळताच महावितरणचे कामगार उज्ज्वल अहिरे, मनोज भदाने, पिनू सरोदे घटनास्थळी दाखल झाले. मात्र काठोकाठ भरलेल्या नोगडी नाल्यामुळे नवीन तार टाकण्यास मोठी अडचण निर्माण झाली. दरम्यान उज्ज्वल अहिरे यांनी मोठ्या शिताफीने दहा ते पंधरा फूट पाण्यात हातात तार घेत काही अंतर पार केले. नंतर ती तार हातात धरून सुमारे तीस फूट अंतर पोहत जात ॲल्युमिनियमची जाड आणि वजनदार तार या इतर सहकाऱ्यांच्या मदतीनं दुसऱ्या विद्युत खांबापर्यंत पोहोचवत काम फत्ते केलं. उज्ज्वलच्या धाडसाचं शहर व तालुक्यात कौतुक होत असून महावितरणाच्या अधिकाऱ्यांनीही त्यास कौतुकाची थाप दिली आहे.
नमस्कार, मी उज्ज्वल अहिरे, वरिष्ठ तंत्रज्ञ, ध्याने सेक्शन, मालेगाव. वजीरखेडा गावातून अ, एक फोन आला की नारायण आबा डी पी जवळ तार तुटलेला आहे. मग आम्ही मी मनोज भदाने आणि प्रमोद सरोदे त्या जा जागी पोचलो. पोचलो तर बघितलं तर कंडक्टर एकदम पाण्यात प- मधोमध पडलेला होता. मग आम्हाला तो ते काम करायचं कसं असे अ, शंका वाटली की का आता क- करायचं कसं आता हे काम. मग शेवटी आम्ही कुठलाही विचार न करता मी स्वतः पाण्यात पाण्यात उतरलो. अ, जवळजवळ पंधरा ते वीस फूट पाणी होतं. अ, पोहत पोहत अ, गेल्यानंतर अ, कंडक्टरला जॉईंट मारला. त्यांनी जॉईंट मारल्यानंतर तार ओढला. हे हे काम मी माझं कर्तव्य, महावितरणचा कर्मचारी म्हणून कर्तव्य पूर्ण अ, पार पाडले. आणि या या कामाला साधारणतः आम्हाला एक तास लागला. एक तासानंतर आम्ही सप्लाय चालू केला.